सावलीविहिर येथेढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय या जय घोषाने सावलीविहीर परिसर दणाणून गेला होता. आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती असल्यामुळे हा दिवस हा मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा होत आहे. सावलीविहीर येथील शिवस्मारकात सकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पूजा अर्चा करून विधिवत पूजन सावलीविहीरचे सरपंच उमेश जपे, महाराष्ट्र राज्याचे सरपंच महासंघाचे उपाध्यक्ष बाळासाहेब जपे, उपसरपंच विकास जपे, गणेश कापसे, गणेश आगलावे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही स्मारकात जाऊन विधिवत पूजन करून अभिवादन करण्यात आले. सकाळी 9 वाजेदरम्यान भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये शालेय विद्यार्थी, महिला मंडळ, कार्यकर्ते, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर मिरवणूक ही नगर मनमाड रोड ते सावलीविहीर गावात ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शालेय विद्यार्थी यांना डोक्यात भगवे फेटे, हातात भगवे झेंडे, त्याचप्रमाणे सर्व महिला पुरुषांना भगवे फेटे असल्याने या मिरवणुकीचे आकर्षण वाढले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, शिर्डी.
स्मृतिस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी या दिवशी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या दिवशी आपल्या सावळीविहीर बुद्रुक गावामध्ये सकाळी छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दोन्हीही मूर्तींना पूजन, हार घालून सर्व शिवभक्त यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला. यावेळेस सावळीविहीर येथील न्यू इंग्लिश स्कूल सावळीविहीर बुद्रुक, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावळीविहीर बुद्रुक आणि विविध शाळांतील विद्यार्थी, लेझिम पथक, बँड पथक आणि विद्यार्थ्यांसह गावातील संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्र येऊन युवा, तरुण, मुली, मुलं, महिला सर्वांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी आणि त्याचप्रमाणे वाद्यांची मिरवणूक सावळीविहीर गावात संपूर्ण फेरी मारून, त्याचप्रमाणे नगर मनमाड रोड, रिलायन्स पेट्रोल पंपापर्यंत आणि पुन्हा या ठिकाणी या छत्रपतींच्या स्मारकाजवळ येऊन अतिशय उत्स्फूर्तपणे असा शिवजयंतीचा उत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या निमित्ताने मी सर्व शिवप्रेमींना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.